राजकारणात सगळं बदलू शकतं. पक्ष बदलतात, नेते बदलतात, घोषणा बदलते, पण काही गोष्टी बदलत नाहीत. ओळख. Shivsena म्हणजे धनुष्यबाण आणि धनुष्यबाण म्हणजे Shivsena. ही ओळख तुटली तर कार्यकर्त्यांच्या मनातलं नातं तुटतं. आणि गेली दोन वर्ष झालं हीच ओळख सुप्रीम कोर्टच्या दारात अडकली. हा वाद फक्त कोर्टातला नाही, हा लाखो शिवसैनिकांच्या भावना, निष्ठा आणि राजकीय अस्तित्वाशी जोडलेला मुद्दा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो राजकीय गोंधळ सुरू आहे त्यात Shivsena पक्ष कोणाचा आणि धनुष्यबाण हे चिन्ह कोणाला मिळणार हा प्रश्न केंद्रस्थानी आहे. या सगळ्या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयानं तातडीनं सुनावणी घेण्यास नकार दिल्यानं सध्या उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाला काही दिवसांसाठी का होईना मात्र दिलासा मिळालाय. मात्र uddhav thackeary यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला निकालासाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे. हा निर्णय एक प्रकारे ठाकरे गटासाठी तात्पुरता धक्का मानला जात आहे, कारण निवडणुका जवळ येत असताना चिन्हाबाबतची अनिश्चितता कायम. uddhav Balasaheb Thackeray गटानं सुप्रीम कोर्ट गाठलं, मागणी थेट केली, धनुष्यबाण प्रकरणाचे तातडीनं सुनावणी घ्या, नाहीतर निवडणुकांपूर्वी आम्ही अडचणीत येऊ. कोर्टानं आधी वीस ऑगस्ट तारीख दिली. ठाकरेंच्या गोटात हायसं झालं, ठाकरेंच्या गोटात आनंद निर्माण झाला, शिंदे गोटा गटात मात्र पोटात गोळा आला. आता निकाल लागला तर आपलं काय होईल, शिंदे गटाला प्रश्न पडला. पण या सगळ्यामध्ये अचानक एक मोठा ट्विस्ट आला. न्यायालय म्हणालं आता काही शक्य नाही. एकोणीस ऑगस्ट पासून राष्ट्रपतींच्या अधिकारांवर मोठं प्रकरण आहे, धनुष्यबाण प्रकरण तेवीस ऑगस्ट नंतरच. याचा सरळ अर्थ आहे निकाल अजून पुढे ढकललाय, म्हणजे शिंदेंना थोडा वेळ मिळालाय श्वास घ्यायला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकारी uday samant आणि shambhuraj desai यांच्यासह दिल्लीचा दौरा केला होता. आता न्यायालयानं तातडीनं सुनावणी घेण्यास नकार दिल्यानं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी या प्रकरणाचा निकाल लागण्याची शक्यता कमी झाली. यामुळे दोन्ही गटांना पक्षाचं नाव आणि चिन्ह वापरण्याबाबतची अनिश्चितता कायम आहे. या परिस्थितीचा थेट परिणाम त्यांच्या निवडणूक रणनीतीवर होऊ शकतो, विशेषतः ठाकरे गटासाठी, ज्यांना नव्यानं आपली ओळख निर्माण करावी लागत आहे. या विषयावर अनेक कायदेतज्ञ आणि राजकीय विश्लेषकांनी आपापली मतं व्यक्त केली आहेत. प्रसिद्ध कायदेतज्ञ asim sarode यांनी या निर्णयावर गंभीर भाष्य केले. त्यांच्या मते सर्वोच्च न्यायालय एकोणीस ऑगस्टपासून राष्ट्रपतींच्या अधिकारांबाबतच्या प्रकरणावर घटनापीठासमोर सुनावणी घेणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या चिन्हाबाबतच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेणं शक्य नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. सरोदे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर म्हटलंय, यामुळे संवैधानिक फसवणूक केलेल्या eknath shinde गटाचं राजकीय मरण काही दिवस पुढे ढकललं गेलं इतकंच. दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाचे वकील kapil sibbal यांनी निवडणुका जवळ आल्यामुळं या प्रकरणाचा लवकर निकाल अपेक्षित असल्याचं न्यायालयाला सांगितलं. सिब्बल यांनी निवडणुकांचा संदर्भ देत चिन्हाचं महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला, पण न्यायालयाची प्राथमिकता सध्या राष्ट्रपतींच्या अधिकारांवरच्या सुनावणीला असल्याचं एकंदरीत दिसत आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी dhanushyaban चिन्हाचा निकाल लागला नाही तर uddhav thackeary यांच्या गटाला मोठा फटका बसू शकतो. shivsena हे नाव आणि dhanushyaban हे चिन्ह केवळ एक कायदेशीर वाद नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेच्या भावनांशी आणि अनेक वर्षांच्या परंपरेशी जोडलेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेले चिन्ह त्यांच्या समर्थकांसाठी केवळ एक प्रतीक नाही, तर ती एक ओळख आहे. या प्रकरणी वेळेत निर्णय न झाल्यामुळं मतदार गोंधळलेले आहेत आणि याचा फायदा विरोधकांना होऊ शकतो. एका ज्येष्ठ राजकीय विश्लेषकानं प्रतिक्रिया दिली आहे. यामुळे uddhav thackeary यांच्या शिवसेनेच्या आत्मविश्वासावर परिणाम होत आहे. shivsena हे नाव आणि चिन्ह ही केवळ एक कायदेशीर बाब नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेच्या भावनिकतेशी जोडलेली आहे. यावर वेळेत निर्णय न घेतल्यामुळे मतदारांमध्ये गोंधळलेलं वातावरण आहे. राजकीय पक्षांच्या अंतर्गत वादामुळे निकालाला होणारा विलंब लोकशाहीसाठी हानिकारक आहे, कारण त्यामुळे जनतेचा विश्वास कमी होतो. mumbai विद्यापीठातील एका राजकीय विश्लेषकानं मत व्यक्त केलंय, dhanushyaban चिन्ह न मिळाल्यास uddhav thackeary यांच्या प्रचार आणि प्रतिमेवर प्रचंड दबाव येऊ शकतो. निवडणुका जवळ आली असताना चिन्ह न मिळाल्यास कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य पसरू शकतं, ज्यामुळे पक्षाचे संघटनात्मक बांधणी कमकुवत होऊ शकते आणि त्याचा थेट परिणाम राज्याच्या या सगळ्या निवडणुकांच्या निकालांवर होईल. एकंदरीत या सगळ्या घडामोडींवरून स्पष्ट होतं, uddhav thackeary यांना अजूनही निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर eknath shinde यांच्या गटाला काही दिवसांसाठी का होईना दिलासा मिळाला. आता सर्वांचं लक्ष तेवीस ऑगस्ट नंतर होणाऱ्या सुनावणीकडे लागले. ही सुनावणी महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा निश्चित करेल. दोन्ही गट आपापल्या बाजूने तयारी करत आहेत, पण अंतिम निर्णय न्यायालयाच्या हातात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेलाही आता या निकालाची उत्सुकता लागून राहिलेली आहे. हे फक्त चिन्हाचं प्रकरण नाही, हे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील भावनिक आणि ओळखीचं युद्ध आहे. शिवसैनिकांच्या मनाचा बाण कुठं लागेल हे ते ठरवणार येणाऱ्या काही आठवड्यांतला कोर्टांचा निकाल. आणि uddhav thackeary अजूनही विश्वास ठेवून म्हणतायत, उम्मीद पे दुनिया कायम आहे. तर शिंदे गट सावलीत बसून हिशोब करतायत, ही सावली कायम कशी ठेवायची? तुम्हाला काय वाटतं, या निकालाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल? dhanushyaban चिन्ह कुणाला मिळेल? तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.